अनेक वेळेस मी कमानी उघडतो, अनेक वेळेस मी उद्घाटन करतो, मी ना माझ्या बोर्डावर नाव पाहतो ना कधी पत्रिका वाचलेली. आणि लोक हुशार आहेत, लग्नाची पत्रिका जेव्हा छापतात, आता डिजिटल काळ आहे भारत पाटील, पत्रिका स्वस्तात छापायला मिळते. जेव्हा लोणीला येतात तेव्हा प्रेक्षक आपलं नाव टाकतात, जेव्हा संगमनेरला जातात तेव्हा त्यांचं नाव टाकतात. एकच पत्रिका दोन्हीकडे. माझ्या डोळ्यांनी पाहिलं मी, सांगा. तरी आपण ती पण सूट दिली लोकांना, तुम्ही मजा करा, तुम्ही आम्हाला येडा समजता, आम्ही येडेच आहोत, धरून चला, चला सोडा विषय. ज्याच्यामध्ये तुम्हाला आनंद तो तुम्हाला आनंद आम्ही देऊ. मी म्हणलं कमाल झाली, म्हणजे माझ्याकडे दोन्ही पत्रिका. बरं, गंमत अशी असते की आपल्याला काहीच करायची गरज नसते. दुसरा गट जो असतो, गावात दोन गट काय गरजेचे, तर भारत पाटलांनी अशा दोन पत्रिका छापल्या तर त्या पत्रिका मला शोधायची गरज नाही, कारण की ते सर ते मला आणून देतील की ह्या दोन पत्रिका आहेत पहा. फार जास्त मेहनत करायची गरज आहे का? आपल्याच यंत्रणेमध्ये आपण आपले जासूस ठेवलेत. यांनी गडबड केली का दुसरा जागा होतो, दुसरी गडबड केली का पहिला जागा होतो. पण हे झालं पाहिजे. एकामेकावर लक्ष जर ठेवलं नाही आणि एखाद्याने मुजोरी काढून गेली गावात तर वाटोळं होऊन जाईल. म्हणून संघटनेमध्ये वेगळे वेगळे गट असू शकतात, वेगळे वेगळे विचार असू शकतात, पण जर सगळे विचार हे अंतमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली येत असतील तर त्या प्रत्येक व्यक्तीचं स्वागत जनसेवेमध्ये आहे. आणि आजचा हा कार्यक्रम हा युवकांनी आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने घेतला. आता मला माहिती आहे की हे लोन इथंच थांबणार नाही, हे झरे काटून हे लोन पसरणार चनेगावला, लिहून देतो, पुढचा असाच कार्यक्रम चनेगावला होणार. मग इथून सरकलं दाड खुर्दमध्ये अगोदरच एवढे गट आहेत की तिथं युवक काय कोण भानगडीत पडतच नाही, ते ते यांचंच उरकाना आपण कधी भानगडीत पडायचं. दाड बुद्रुकला काय विचारतो सोय नाही. दाड बुद्रुकमध्ये एका गावामध्ये साठ कॉन्ट्रॅक्टर, साठ, सहा शून्य. आता काम देण्यासाठी रस्ते शोधा लागू राहिले. प्रत्येकाला वाटतं मला काम मिळावं, पण आपले मुलं आहेत, आपल्या संस्थेत शिकले, याचं उपजीविकेचं साधन मी माझ्या खर्चाने करतो. चल बाबा तू कर, एक काम कर, रस्ते दे म्हणून टाकून काय दोन नंबर एक पैसे, खुश राहा. आपण आपला परिवार म्हणून या मतदारसंघाकडे पाहतो. या परिवाराचा प्रत्येक घटक, प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक व्यक्ती हा विखे पाटील साहेबांच्या परिवाराशी निगडीत आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना एकोपाने जगावं लागेल. एखादा नवीन माणूस आल्याने ज्या व्यक्तीला आपलं अस्तित्वाचा धोका वाटत असेल, एखाद्या नवीन माणसा संघटनेमध्ये आल्यानंतर ज्या व्यक्तीला आपण भविष्यामध्ये आता राजकारण करू शकतो का ही भीती वाटत असेल, तो संघटनेमध्ये काहीच करू शकत नाही.
ही स्पर्धेचा काळ आहे. एखादा व्यक्ती आल्याने मला कधी वाटलं नाही की मी खासदार नाही झालो तर मी दक्षिणेमध्ये काम करू शकत नाही. माझी खासदार झाल्यावर मी एम I D C पण नगरला आणली, सकाळी योजना पण पूर्ण करून दिली, तिथल्या पाण्याचं नियोजन करतो. कारण की पराभव झाल्यानंतर मला दुःख यासाठी झालं नाही की त्या पदाचं मूल्य माझ्या दृष्टिकोनातून काहीच नाही. पराभव इंदिरा गांधींनाही पाहायला लागला, पराभव राजीव गांधी राजीव गांधींनीही पाहिलं, पराभव विलासराव देशमुख साहेबांनीही पाहिलं, पराभव कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांना पण पाहावा लागलाय. सुजय विखे काय यांच्या पुढं? पण जेव्हा आता तिकडचे लोक म्हणतात त्याला आपण चूक झाली फार मोठी, मला इतका आनंद होतो तुम्हाला काय सांगू, याच्या इतका आनंद नाही. ही मजा पाहायला पाहिजे. दुःख तेव्हा झालं नाही, पण आता लय खुश आहे. पण त्यांना मी सांगतो आता गाडी सुटली, आता मी जरे काठीला आहे बाबा, आता तुमचं, कारण की इथल्या लोकांनी जे मला हे पहा, शेवटी माझी जिथं गरज आहे मी तिकडच जातो, बळजबरी मी कोणावर स्वतःला लादत नाही. आणि हेही सांगतो की जर परत संधी मिळाल्यानंतर जर मी तिकडे गेलो तर आता समोरच्याचं डिपॉझिटच जप्त होणार, ही पण ताकद सुजय विखेमध्ये आहे. कारण की जेव्हा लोकांना मिळतं तेव्हा लोकांना त्याची जाणीव नसते की हे कुठून आलं, याच्या मागे किती कष्ट आहेत. पण आपण ते कष्टाने कबवलेलं आणि म्हणून विधानसभेमध्ये आपण प्रत्येकाला त्या ठिकाणी योग्य ते न्याय देऊ शकलो, योग्य ते काम करू शकलो. एक अशी काळ आणि अशी परिस्थिती आली होती की विधान लोकसभा आणि विधानसभेमध्ये या जिल्ह्यातला प्रत्येक व्यक्ती हा म्हणत होता की आता विखे पाटील संपवायचे, विखे पाटील परिवार संपवायचा, आता हे शेवटची निवडणूक, याच्या पुढे विखे पाटलांची निवडणूक होऊ शकत नाही. आता माणसाने कधीच हवेत जाऊ नये. हवेत जेव्हा आपण जातो तेव्हा जमीन दिसायची बंद होते आणि मतदार हे जमिनीवर असतात. तुम्ही हवेतच राहिले, खाली लोकांनी कार्यक्रम लावून टाकला. आपण जमिनीवर होतो, चाळीस वर्ष होतो आणि पुढचे चाळीस वर्ष देखील जमिनीवरच आपण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राहणार. तुमच्या प्रत्येकाचं काम हे आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे. नोकऱ्या हे थोडा अडचणीचा विषय आहे, पण आपण त्याचाही मार्ग काढायचा प्रयत्न करतोय, अनेक लोक घ्यायचा प्रयत्न करतोय, प्रत्येक कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. पण नोकऱ्या आणि रोजगाराच्या पलीकडे जाऊन देखील सामाजिक उपक्रम घेऊन समाजाचे काम आपण सगळ्यांनी करावेत. कारण की उद्या हा प्रश्न मला देखील भविष्याच्या दहा वर्षानंतर विचारला जाणार की मी काय केलंय या तरुण पिढीसाठी, मी काय केलंय शेतकऱ्यांसाठी, मी काय केलंय आदिवासी समाज बांधवांसाठी. आणि हे उत्तर वीस वर्ष देण्यापेक्षा आज संपून टाका, म्हणजे उद्याचे प्रश्न शिल्लक राहणार नाहीत. हे काम आपल्याला करायचंय. अशी विधानसभा की जेव्हा आपण दोन हजार एकोणतीस ला परत झरेकाठीला मतं मागायला येऊ तेव्हा झरेकाठीचे सगळे गट आम्हाला गावामध्ये येण्याची बंदी करत म्हणलं पाहिजे की आता नव्वद टक्के मतदान पडल्याशिवाय गावात यायचं नाही, एवढं काम आपल्याला करायचंय. कशाला भाषण करायचे, कशाला गळा फाडायचा, कशाला प्रचार करायचा, काम करत राहा, लोक आपोआप बरोबर राहतात. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने झरेकाठीचा तो प्रत्येक व्यक्ती, झरेकाठीचा तो प्रत्येक व्यक्ती ज्यांनी विखे पाटील परिवारासाठी संघर्ष केला, विखे पाटील परिवारासाठी जेलमध्ये गेला, काठ्या खाल्ल्या, तुमचा सगळ्यांचा मान सन्मान आहे तसाच राहणार, आजीवन राहणार. नवीन लोक आल्याने जुने लोक विसरणारे आम्ही नाहीत, कारण की जुन्या लोकांचे छाती जरी फाडली तरी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटीलच दिसणार, याच्यामध्ये कुठलीच शंका नाही. या गोष्टीची जाणीव आम्हाला आहे. त्यामुळे एखाद्याला वाटत असेल की काय झालं काय नाही, तर प्रत्येकाचा मान सन्मान या संघटनेमध्ये ठेवला जाईल. पण नवीन लोक देखील आपल्याला नवीन रक्त याच्यामध्ये घ्यायचंय. एखादा मनपरिवर्तन करून येत असेल तर त्याला देखील आपल्याला अभिमानाने, स्वाभिमानाने आणि त्याचा मान सन्मान आपल्याला करावाच लागेल. ही काळजी आपण घेतली तर आपल्याला एकोपा वाढेल. काही काही लोक काही न करता सुद्धा एक एक लाख घरी निवडून आले. इथं आपण रात्रंदिवस घासू राहिलो तरी आपण कुठेतरी सत्तर हजार टेकतोय. आता एक लाख दोन हजार एकोणतीस ला भारत पाटील आपल्याला गाठायचंच, काही झालं तरी आज थांबायचं नाही, हे धोरण आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण सगळेजण एकामेकाला विश्वासात घेऊन, माझी सगळ्या युवकांना विनंती आहे की एखाद्या व्यक्तीला तुम्ही सन्मान देऊ शकत नाही आपण असं ग्राह्य धरू. तुमच्या मनामध्ये एखाद्या ज्येष्ठाबद्दल एखादा व्यक्तिभाव, व्यक्तिद्वेष असेल, ठीक आहे, त्याचा मान करू नका, पण अपमान होता कामा नये. कारण की मी तुम्हाला आज स्पष्टपणे सांगतो की माझ्या संघटनेमध्ये जो कोणी कुठेही नव्याने जरी असेल, पण जर तुम्ही जुन्या लोकांचा सन्मान करू शकत नसाल तर अपमान करायचा अधिकार देखील तुम्हाला नाही. आणि जर कोणी तो अपमान केला तर मला त्याला संघटनेमधून काढावं लागेल. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, या गोष्टी आपण जाणून घ्या. हे आज उभं राहिलेलं नाही. आज श्रीरामपूर तालुक्याचा प्रत्येक ग्रामपंचायत कोणत्याही गटाचा असो तो प्रवेश करायला तयार आहे, पण त्यांचा प्रवेश घेण्यापूर्वी मी समोरच्या आपल्या जुन्या गटाचं विश्वास सार्थ केल्यानंतरच ती प्रक्रिया करतो. आपल्या मतदारसंघामध्ये विषय वेगळा. आज संगमनेर तालुक्याचे अर्ज जेव्हा येतात सगळे तिकडचे, त्यांनी आता नवीन फॉर्म्युला सुरू केला. त्यांचे गटाचे कार्यकर्ते आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या कार्यकर्ते नाते म्हणून स्वतः तरी अर्ज घेऊन येतात.
मग कोणी याला पकडत, कोणी त्याला पकडत, कोणी याला पकडत आणि आपला कार्यकर्ता तो विचार करू शकत नाही, तोही घेऊन येतो, दादा पा माझा पाहुणा तेवढं काम करा. अरे बाबांनो, हा विचार केला पाहिजे की तुमचा पाहुणा चाळीस वर्ष कुठं गायब होता हा विचार पण तुम्ही केला पाहिजे ना. आज चाळीस वर्षानंतर पाहुण्याला तुमची आठवण आली, हेच आपण करून दाखवलं, हे तुम्हाला विश्वास पडणार नाही तर चाळीस वर्ष कोणी पाहुणे विचारायला तयार नव्हतं तुम्हाला, आता बरोबर पाहुणे सापडले. तर जो नियम त्यांना लागू आहे तोच नियम जिल्ह्याला लागू आहे, तोच नियम झरेकाठीला लागू आहे आणि तोच नियम आपल्या संघटनेमध्ये आपण कायम ठेवला पाहिजे. सगळ्यांनी संयमाने घ्या. जोशमध्ये आपण कधीही असं कुठलं कृत्य करू नये की आपण जग जिंकलंय. आपण संघटनेमध्ये आलात, तुमचं स्वागत आहे. तुम्ही साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही आज या झरेकाठीला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी आमच्या संघटनेमध्ये अनेक लोक आज नव्याने आलेत. तुमचा मान सन्मान केला जाईल. तुम्हाला कधीही या संघटनेशी जुळल्याबद्दल मनामध्ये खंत होणार नाही, हा शब्द सुजय विखे पाटील या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. आणि आपल्या सगळ्यांना एकत्रित घेऊन या गावाचा प्रश्न आपण एकत्रित सोडूया, एवढंच या ठिकाणी मला आपल्याला मांडायचं आहे. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक वेगळा जल्लोष या गावामध्ये पाहायला मिळाला. आणि झरेकाठीचा पायगुण एवढा चांगला आहे की आपण झरेकाठीमध्ये यायचा वेळ आणि माननीय जरांगे पाटलांनी उपोषण सोडायची वेळ एक झाली. आणि हा शगुन आहे की हे जे घडतं हे योग्य आहे, कारण की तिथं मराठी समाजाचा प्रश्न एवढ्या वर्षानंतर आज सुटला जेव्हा मी झरेकाठीमध्ये आलो. म्हणजे मराठा समाजाचा प्रश्नाला जेवढा वेळ लागला सुटायला तेवढाच वेळ कदाचित झरेकाठीचा प्रश्न सुटायला लागला होता असं मला वाटतं. आणि म्हणून आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने आलात, सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम असंच विखे पाटील परिवारावर कायम ठेवा. सगळ्यांनी मिळून गावाचा विकास करा आणि एकत्रित राहून संघटनेला ताकद देण्याचं काम करा, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. गणपतीचा सण चालू आहे, अनेक मंडळ उभे राहिले, मंडळांनी नोंदण्या पण केल्या, पण मंडळाचा सगळ्यात मोठा दोष माहिती आहे का भारत पाटील काय? हे मंडळ निवडणुकीला सापडत नाही, हे मंडळ निवडणुकीला सापडतच नाही. माणसं शोधू शोधू बोला आम्ही शोधतो मंडळ कुठे गेलं तर काय, कुठे गेले मंडळ गणपतीचे, म्हणून ऑनलाईन नोंदणी घेतल्या. त्याच्यामध्ये हुशार खळीचे लोक, खळीचे लोक आहे का माग, हा खळीचे लोक हुशार कसे, मी त्याला लोकांना म्हणतो लोक आपल्याला वेळ समजतात, मला काही हरकत नाही. खळीच्या लोकांनी दहा सदस्य पाहिजे होते, बरोबर, दहा सदस्य कमीत कमी मंडळामध्ये, त्यांनी तीन खळीचे आणि उरलेले सात पिंपळवाडीचे नावं घातले आणि दहाचं मंडळ करून सबमिट केलं.
अरे बाबांनो, तुमचा नेता हा मेंदूचा डॉक्टर हे विसरता कामा नये, एवढं काळजी करा. मी फार पोचलेला गडी, म्हणून असे सगळे मंडळ आम्ही निष्कासित करतो, यांना मी काही देणार नाही. तुम्हाला पाहिजे ना, प्रामाणिकतेने मागा. गद्दारी, धोका आणि खोटारडेपणा हे मला चालत नाही, हे मी शेवटपर्यंत सहन करणार नाही. जर मी खोटारडा नाही, जर मी गद्दार नाही, तर मग माझ्या संघटनेमध्ये माझ्यासारखाच माणूस आपल्याला निर्माण करायचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळ्यांसारखं आपण संघटन जर बनवलं तर आपल्याला या सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन आपण सगळ्यांचा विकास एकत्रित करू शकतो. आपल्या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने परत एकदा जे स्वागत आपण केलं, आणि आजचं हे स्वागत स्वखर्चाने आहे. या सगळ्या मुलांनी त्यांच्या पैशाची वर्गणी करून मंडप टाकलाय, लाईट लावलाय, मिरवणूक काढली, जेसीबी आणलं, फुलं आणले. हे फार अवघड असतं. स्वतःच्या कमवलेल्या पैशाची वर्गणी करून नेत्याचं स्वागत करणं हे भाग्य फक्त ठराविक नेत्यांना लाभतं. मी त्याच्यामधला एक आहे, मला याचा जास्त आनंद आहे. नाही तर आमचेच पाकिट घेऊन आमचे सत्कार हजार लोक करतात. अनेक कार्यक्रम मी पाहिलेत, मीच पाकिट देऊ राहिलोय, मीच माझा बोर्ड लावतोय, मीच माझं नाव टाकतोय, म्हणतोय बाबा मी आज हार तरी घालायला का काय करतोय. माझी अपेक्षाही नाहीये की लोकांनी खर्च करावा माझ्यासाठी, पण या गोष्टीसाठी, अशा दिवसासाठी आम्ही जगत असतो की कधीतरी असा दिवस येईल जेव्हा आम्हाला दिवस पाहायला मिळेल. आणि म्हणून या युवकांनी जे मेहनत घेतली आजच्या या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. लवकरच अशाच प्रकारचा कार्यक्रम चनेगावला निश्चित होईल याची खात्री बाळगतो आणि आपण सर्वजण आल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.